मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे उमेदवार Shrirang Barne यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि हा उमेदवारी अर्ज भरताना स्वतः मुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवार उपस्थित होते. ही निवडणूक गावकी भावकीची नाहीये, देशहिताची आहे. सलग तिसऱ्यांदा विजयी होणारच असा विश्वास बारणेंनी व्यक्त केलेला आहे. मावळमध्ये बारणेंची लढत ठाकरे गटाच्या संजोग वाघेरे यांच्याशी होणार आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी कैलास पुरी यांच्याकडून घेऊया. कैलास, मोठं शक्ती प्रदर्शन बारणेंनी इथे केलेलं आहे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणि अजित पवार उपस्थित होते.
श्रुती, Shrirang Barne यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. यावेळी त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलेले आहे. तिसऱ्या वेळेस आपण हॅट्रिक साधू असं त्यांनी यावेळेस जाहीर केलेलं आहे. जोरदार शक्ती प्रदर्शन करत त्यांनी खंडोबा माळचे PMRD आकुर्डीमधील जे कार्यालय आहे या ठिकाणी रॅली काढली. या रॅलीमध्ये eknath shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, त्याचबरोबर मावळ लोकसभा मतदारसंघात
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
येणाऱ्या साही विधानसभा मतदारसंघातील आमदार जे आहेत ते उपस्थित होते. शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. त्यांची लढत जी आहे ते थेट उद्धव ठाकरे गटाच्या संजोग वाघेरे यांच्याशी होणार आहे. ही निवडणूक अत्यंत चुरशीची झालेली आहे, कारण दोन्ही उमेदवार जे आहेत ते स्थानिक आहेत. दोन्ही उमेदवारांचे नातेवाईक असतील, पाहुणे असतील, ते सर्व एकत्रच आहेत. त्यामुळे नेमकी ही निवडणूक कोणता रंग घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज Shrirang Barne यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केलेला आहे. तर दुसरीकडे संजोग वाघेरे जे आहेत ते उद्या रोहित पवार, आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल करणार आहेत अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. आता उद्या संजोग वाघेरे कशा पद्धतीनं शक्ती प्रदर्शन करतात हे पण पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच
मात्र इथं जी लढत आहे ती शिवसेना eknath shinde गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अशी सरळ सरळ लढत आहे.
नक्कीच नक्कीच
त्यामुळे तुल्यबळ लढत होण्याची चिन्ह आहेत.
नक्कीच नक्कीच. तर अर्ज दाखल करते वेळी नेमकं बारणेंनी काय म्हटलंय ऐकूया.
अर्ज भरून आला, काय सांगाल एकूण प्रतिसाद रॅली आणि
विकास व्यवस्थित घे फ्रेम.
मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा 2024च्या निवडणुकीचा अर्ज मी आज दाखल केला. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील, भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते प्रवीणजी दरेकर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. याचबरोबर मावळ लोकसभा मतदारसंघातील साई विधानसभेचे आमदार माझ्याबरोबर महायुतीचे उपस्थित होते. या मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPIचे नेते, अध्यक्ष उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते.